बाजारातून मटन का आणले नाही या कारणावरून पतीने पत्नीला स्टीलच्या चाकूने मारहाण करून जखमी केल्याची घटना भंडारा तालुक्यातील नेहरू वार्ड शहापूर येथे उघडकीस आली आहे. तर या प्रकरणी आरोपीवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील नेहरू वार्ड शहापूर येथे दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज मंगळवारला रात्री आठ वाजता दरम्यान आरोपी राजन भीमराव गोस्वामी वय बावन्न वर्षे याने त्याची पत्नी संघमित्रा राजन गोस्वामी वय पन्नास वर्षे हिला बाजारातून मटण का आणले नाही या कारणावरून थापडबुक्क्यांनी मारहाण करून घराच्या बाहेर रोडवर खाली पाडले आणि भाजीपाला कापण्याच्या स्टीलच्या लहान चाकूने तिच्या हातावर आणि छातीवर मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी संघमित्रा गोस्वामी यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय अहवालावरून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज गुरुवारला पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कुथे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.